जवळजवळ वीस एकवीस वर्षांनी मनसे नेते Bala Nandgaonkar Shivsena भवनमध्ये दाखल झाले. Shivsena भवनात प्रवेश करताना नांदगावकर नतमस्तक झाले, तसंच त्यांच्या डोळ्यातही अश्रू आल्याचं पाहायला मिळालं. यावेळेस त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी.
नांदगावकर साहेब, काय सांगाल, तब्बल दोन दशकानंतर आपण आज Shivsena भवनमध्ये आज प्रवेश केलेला आहे, प्रवेश करताना नतमस्तक, काय भावना पहिले?
अरे आता किती बोलायचं घ्या ना एक. नाही, ही गोष्ट खरी आहे की या वास्तूमध्ये आमचा बरेचसे वर्ष राज गेलेले आहे. राजकीय धडे इथूनच बाळासाहेबांनी आम्हाला गिरवायला लावले. बाळासाहेबांचं प्रेमही आम्हाला पाहायला मिळालं, बाळासाहेबांची ओरडही पाहायला मिळाली, रागवलेली पाहिलेली आहेत. आणि या ठिकाणी माझी उमेदवारी जाहीर झालेली मी पाहिलेली आहे नगरसेवकाची. याच ठिकाणी मला भुजबळ साहेबांच्या समोर माझगावमधून तिकीटही याच ठिकाणाहून जाहीर झाली होती. आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या आठवणी खूप आहेत आणि त्या आठवणींचा आज या ठिकाणी उजाळा आम्हाला मिळालेला आहे.
आपण अनेकदा दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी प्रयत्न केले होते, आता या तीन महिन्यामध्ये सात वेळा ते दो-, दोघे भाऊ एकत्र आलेले आहेत. अनेकदा आपण देखील त्या घटनेचे साक्षीदार राहिलात. काय वाटते पुढे राजकीय युती संदर्भात?
नाही, मला असं वाटतं की असं एकंदरीत चित्र असं दिसतं की राजकीय युती लवकर होऊ शकते, पण ते प्रत्यक्षात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच्यावरती भाष्य करणं उचित नाही.
कॅमेरा पर्सन अनुप कुलकर्णीसह संजय गडदे, SAAM TV News, Mumbai.